काही तुम्ही मिळवणार नाही. त्याच्यातनं समाज सर्वसामान्य माझ्या बरोबर आहे, तो राहणारच आहे, कारण मी त्या सर्वसामान्य समाजाच्या बरोबर आहे. परंतु कोणी स्वतःला उघडं पाडू नका. मला सगळ्या भागाला सांगायचं आहे. पण जर योगेश आलाय का त्याच्या संदर्भ, स्वप्नील आलाय का? का त्याचं डायरेक्टर पद झालं, त्याचं बहिणीला नगरसेवक पद झालं की काम संपलं का? कुठं आहे? हा, आईला आईला चुकून बहिणीला म्हणलं. आता एवढ्या ह्याच्यात जरा चुकतंय, समजून उमजून घ्या, मला समजून उमजून घ्या. अरे पण स्वप्नील कुठे गेला? तिकीट मागताना कसं येतात, तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या. मी मात्र कुणालाही तिकीट दिली तर मी मात्र त्यांचे कामं करायची आणि तुम्ही तुमच्या पुरतं बघणार. उद्या सकाळी भेट म्हणावं मला तिथं. योगेशला पण भेटायला सांगा, स्वप्नीलला पण भेटायला सांगा. हे असलं नाही चालणार. त्याला आम्ही रक्ताचं पाणी करतोय. मी सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस साहेबांचा कार्यक्रम करून इथं आलोय. आता उद्या सकाळी नांदेडला चाललोय, अमित शाह साहेब येणार आहेत, फार महत्वाचा कार्यक्रम नांदेडला आहे. कॅनोल जनाई श्रीसाई सांगितलं न, हा शासकीय नर्सिंग महाविद्यालय, त्याच्यामध्ये आपल्या मुलींच्या करता पण पण पुरुष पण ते कोर्स करू शकतात. पंचावन्न कोटी रुपयाचं फार सुंदर प्लॅन केला, तो झाला ना ते तुम्ही बघितल्यावर तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. आता आपलं जुनं बस स्थानक होतं ना एमआयडीसीचं, त्याच्याच ठिकाणी करतोय. फार छान प्लॅन केलाय, मी परवाच त्याला मान्यता दिली. आणि जिल्हा क्रीडा संकुल कटफळचं पंच्याहत्तर कोटी रुपयाचं जिल्हा क्रीडा संकुल आहे, पंच्याहत्तर कोटीचं. ते झाल्यानंतर नवीन जनरेशनला काहींना बारामतीमध्ये प्रॅक्टिस करायची तिथं करा, काहींना आमच्या माळेगावच्या ठिकाणी करायची तिथं आपण सगळी सुविधा देतोय. आणि इथं तर सगळ्यात चांगली सुविधा ती आपण त्या बाबतीमध्ये देतोय. ह्या गोष्टीचा पण आपण नोंद कृपा करून माझ्या सहकारी मित्रांनी घ्यावी अशा प्रकारची माझी तुम्हाला आग्रहाची विनंती.